शुभ सकाळ सगळ्यांना. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि माझाही घरातला स्वयंपाक वगैरे आवरला आहे. ओम साईला शाळेत निघायचं आहे, तर त्यांचाही टिफिन वगैरे झालेला आहे. तर आपल्या चॅनलला तुम्हाला कायम आता डेली रुटीन आणि शेतीतले व्हिडिओ, म्हणजे आम्ही शेतात रोज जे काम करतोय ते असे तुम्हाला शेतीचं कंटेंट व्हिडिओमध्ये असणार आहे. तर आमचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा. चला तर निघालेत आमचे ओम साई शाळेत आता. आणि व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की सांगा. जा आवरले गौरीचं, जा पटकन. चाललेत आमचे ओम साई शाळेत, जपून जा. निघालेत शाळेत ओम साई आता. चला तर मी आपल्या ह्या महाराण्या पाणी पाजून घेते तोपर्यंत. आवरले माझं पण, शेतात जायचंय. कांद्याची खुरपणी सुरू करायची आज आपल्याला. हे बघा अशा प्रकारे आपला कांदा आहे. कांद्याला आपण तणनाशकची फवारणी केली होती, पण त्या तणनाशकनी तुरी पण जळत नाहीत आणि काँग्रेस गवत पण जळत नाही, तसंच आहे. हे बघा बाकी गवत जळतं सारं, पण हे तुरीचं शेत असल्यामुळे तुरी पाडल्या होत्या आणि काँग्रेस, त्यामुळे ही खुरपणी द्यावा लागू राहिली. इकडं खुरपीला आहे आम्ही. हा घास टाकलाय म्हशींसाठी. मला वाटतं हा घास टाकून पंधरा दिवस झालेत, आणखी पंधरा ते वीस दिवसांनी कापणी करावं लागली याची. एक पायली घास आहे. कुट्टी टाकायचं काम चाललंय महाराण्यांना आमच्या. टाक साई, चल पटकन. किती राहिली साई? किती राहिली? शेवटचं आहे का? झाली टाकून? आज साई टाकणार, उद्या ओम टाकणार, असं टाकावं लागतं आम्हाला. शाळेतून आल्यावर टाकतात रोज संध्याकाळी मशीनला कुट्टी.
नवी हीच आहे ना, है ना आजची ही आज नवीन आणली. ही महाराणी नवीन आली आज. ह्या दोन महाराण्या पहिले आणल्या होत्या, एक पंधरा दिवस झाले आणला आणून. अशी कुट्टी करतो त्यांना खायला आम्ही. चांगलं खाती रे साई नवीन म्हैस, नवीन म्हैस चांगली खाती. उडी ती बघा, गेली पाणी प्यायला. अरे अरे अरे.